नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहोत तूरविषयी संपूर्ण माहिती. तर तूरविषयी आपल्याला कोणची माहिती असणं गरजेचं आहे, ती म्हणजे आपल्या तूर पिकामध्ये सध्या कोणची मेहनत करायची, पाणी, फवारणी, खत हे दोन चार कामं महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर आपले हे दोन चार कामं जर टायमावर केले आपण व्यवस्थित वेळेवर केले तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ शंभर टक्के होणार होणार आहे. त्यामुळे ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा काम करायचं आहे मित्रांनो आपल्याला की आपल्या शेतकरी मित्रांनी तो सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तुरीचं पीक घेतलेलं असतं. आता सोयाबीन काढणीस चालू आहे, काही जणांची काढणं झाली आहे. तर सध्या काय झालेलं आहे, सध्या पाऊस पडलेला आहे, भरपूर पाऊस पडलेला आहे आणि काही जागेवर वापसा नाही आहे, काही जागेवर वापसा आहे, काही जागेवर वापसा कंडिशन नाही सध्या तरी. तर काय करायचं आहे की ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस आपल्याला वखरपाळी करून घ्यायची आहे. वखरपाळीच्या पाठीमागं मित्रांनो आपल्याला खत एक पेरून घ्यायचं आहे तूर तूर पिकासाठी. ज्याच्याकडे पाणी असेल त्यांनी पेरायचं आहे खत. आणि खत कोणतं पेरायचं, दहा सव्वीस सव्वीस, एक एकरमध्ये एक बॅग पेरून टाका मित्रांनो दहा सव्वीस सव्वीसची. आणि ज्यांना पाणी नाही, कोरडवाहू शेती आहे, त्यांना काय गरज नाही मित्रांनो खताची. का की जर खत पेरलं तर वल जी टिकून राहायची आहे ती वल टिकून राहणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे काय करा की कोरडवाहू क्षेत्रामध्ये खत पेरू नका मित्रांनो. आणि जर त्या कोरडवाहू क्षेत्रामधली जर तूर पिवळी पडली असेल तर त्याला मी एक फवारणी सांगणार आहे, त्या फवारणीमध्ये तुमची तूर काळी होऊन जाईल, कलर येऊन जाईल मित्रांनो, फुटे पण चांगले होऊन जातील. तर मित्रांनो आता काय करायचं आहे की ज्यांच्याकडे पाणी त्यांनी खत पेरून घ्यायचं आहे वखरामागं. आणि ते झालं वखर पाळी मित्रांनो, खत नियोजन झालं आहे. आता सगळ्यात पहिलं त्याच्यानंतर दुसरं काम करायचं ते म्हणजे आपल्याला फवारणी करायची मित्रांनो. आता तर फवारणीमध्ये मित्रांनो ज्यांच्याकडे पाणी त्यांना बी तीच फवारणी घ्यायची आहे, ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांनी बी तीच फवारणी घ्यायची. तर ती फवारणी म्हणजे तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे आता, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तूर जर पिवळी पडलेली असेल तर आपण काय करा की चिलेटेड झिंक हे घ्या. त्यांनी काय होईना, आता पावसामुळे पिवळी जी तूर पडली आहे ती काळुंकीपणा येईल त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आता पाऊस उघडल्याच्या नंतर धुई येते मित्रांनो, आणि धुई आल्याच्या नंतर आळ्यामध्ये वाढ होती मित्रांनो, आळ्या भरपूर प्रमाणात येते पडते आता तुरीवर. आणि ते काय करते आता आता कळी अवस्थेत तूर यायला लागली आपली. आणि आत्ता इथून पाठीमागं आपली शेंडे खुडले तर फुटाव करत असते तूर, पण इथून पुढं मित्रांनो शेंडे जर खो आळीनं खुडले तर आपल्या उत्पन्नात घट होती. त्याच्यामुळं आपल्याला आळीचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो आळीचं नियोजन करण्यासाठी आपल्याला इमा इमामेक्टिन घ्यायचं आहे. इमामेक्टिन पर लिटर एक मित्रांनो एक ग्रॅम घ्या, पर लिटर एक ग्रॅम घ्या इमामेक्टिन आणि चिलेटेड झिंक. आणि कळी मोठी होण्यासाठी झिरो बावन्न चौतीस, म्हणजे ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करा आणि ह्याच्यामध्ये आळी पडणार नाही, तुरी काळुंकी येईल आणि कळीमध्ये कळीची साईज मोठी होईल. ह्या ती तीन तिन्हीचं कॉम्बिनेशन करून जर फवारणी केली तर. आणि ही पहिली झाली फवारणी मित्रांनो. आता त्याच्यानंतर दुसरं म्हणजे महत्त्वाचं काम आहे मित्रांनो आपल्याला पाण्याचं नियोजन. तर पाणी मित्रांनो आपल्याला हलकी जमीन जर असेल तुमच्याकडं, म्हणजे काही शेतकऱ्याची हलकी जमीन असते की मुरमाड जमीन, तिथं पाणी द्यायची गरज भासते मित्रांनो. तर ग तिथं पाणी देता वेळेस मित्रांनो ही काळजी घ्यायची की आपली कळी अवस्थेत यायच्या अगोदरच पाणी द्या मित्रांनो, त्याच्यानंतर पाणी देऊ नका. क ज्या वेळेस फुल फुलाच्या अवस्थेतून बाहेर ज्यावेळेस निघाल, ज्यावेळेस बारीक पापड्या निघत्या ना त्याच वेळेस पाणी द्या मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो पाणी देऊ नका. कळी अवस्थेत फुलं अवस्थेत जर पाणी दिलं तुम्ही तर मित्रांनो तुरीचं पीक असं आहे की कळी फुल अवस्थेमध्ये जर पाणी दिलं तर सगळे फुलं सोडून देतं मित्रांनो आणि दुसरा भार धरायच्या अवस्थेत जातं मित्रांनो. त्याच्यामुळं फुल आणि कळी अवस्थेमध्ये कधीही पाणी द्यायची चूक करायची नाही. हे झालं पाण्याचं नियोजन. आणि त्याच्यानंतर दुसरी फवारणी मित्रांनो आपल्याला कोणची करायची की ती आपल्याला आळी पडू नये, आपले टपोरे दाणे भरावा. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की कोराजन कीटकनाशकमध्ये कोराजन किंवा इमामेक्टिन घेऊ शकता मित्रांनो. कोराजन किंवा इमामेक्टिन ह्या दोन्हीपैकी एक घ्या. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बारा एकसष्ट झिरो ही सेटिंग होण्यासाठी आणि जास्त फुल लागण्यासाठी मित्रांनो भूमफ्लावर हे टॉनिक घ्या. ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून दुसरी फवारणी घ्या आणि आपल्या उत्पन्नात वाढ करा मित्रांनो. ही जर माहिती चांगली वाटली असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.